नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण असे पाहणार आहोत की मुक्ता आता सोसायटीच्या सी सी टी व्ही फुटेजच्या खोलीमध्ये गेलेली असते, पण त्याला कुलूप असतं. ती त्या वॉचमॅनला फोन लावते आणि म्हणते की वॉचमॅन काका, तुम्ही कुठे आहात? तो म्हणतो की मी आताच घरी आलेलो आहे. तर मुक्ता म्हणते की मग इथली चावी कुठे आहे? नवीन वॉचमॅन कोण तर आले असेल ना, त्यांच्यापाशी आहे का? तर तो वॉचमॅन म्हणतो, नाही, चुकून माझ्यापाशीच राहिली आहे चावी, त्यामुळे ही चावी आता तुम्हाला उद्याच मिळेल, आत्ता काही मिळू शकणार नाही. तर मुक्ता म्हणते, तुमचे घर खूप लांब आहे का? तर तो वॉचमॅन म्हणतो, हो, आमचे घर खूप लांब आहे. तर मुक्ता म्हणते की बरं बरं चालेल, ठेवा फोन, असं म्हणून फोन ठेवते. आणि पुढे ती स्वामींपाशी प्रार्थना करते की म्हणते, स्वामी उद्याचा तेवढा पुरावा मिळू दे, म्हणजे अभिषेकचे सत्य सर्वांसमोर येईल. इकडे आता सागर म्हणतो नि म्हणतो की मुक्ताने हे काय सर्व लावलं आहे, येईल तेव्हा अभिषेकचा अपमान करत असतात, हे झालं की ते, ते झालं की हे, असं आता सागर बडबडत असतो. आणि पुढे म्हणतो की त्यांचं तरी काय चुकतंय, जर अभिषेक चुकीचा असेल तर आणि इकडे अभिषेक बरोबर असेल तर सगळं कोडंच आहे, असं आता सागर म्हणत असतो. आणि पुन्हा म्हणतो की हे सर्व आता मुक्ताला विचारलंच पाहिजे, म्हणून तो मुक्ताला हाक मारत असतो आणि पुढे जात असतो. आणि तोपर्यंत मुक्ताही पुढे येते आणि त्या दोघांची टक्कर लागते. टक्कर लागल्यावरती मुक्ता बसते आणि तो सागर म्हणतो की लागलं काय मुक्ता तुम्हाला? तर मुक्ता म्हणते की हो, थोडंसं लागलं. तर नंतर ना सागर म्हणतो की तुम्ही अभिषेकचा अपमान करणं सोडणार आहात की नाही, का माझ्या बहिणीचं काही बरं वाईट करणार आहात? तर मुक्ता म्हणते की अहो सागर, तो खरंच खोटा आहे, मी तुम्हाला उद्या पुरावा आणून दावते. तर सागर म्हणतो काही नको, हे लास्ट झालं तेवढं झालं, बास झालं. तर मुक्ता म्हणते की मला एक चान्स द्या, मी तुम्हाला उद्याच्याला सर्व पुरावे तुमच्या हातात आणून देईन. तर सागर म्हणतो की तुम्ही कसे आणणार आहात उद्या, एका दिवसात काय करणार? तर मुक्ता म्हणते की तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, घरातल्यांचा नसला तरी तुमचा आहे ना? तर सागर म्हणतो हो, माझा आहेच की विश्वास, पण तुम्ही एका दिवसात काय करणार आहात? तर मुक्ता म्हणते की मला फक्त एक दिवस द्या, मी एका दिवसात तुम्हाला सर्व पुरावे आणून दाखवेन. तर सागर तिच्यापुढे हात जोडतो आणि म्हणतो की घ्या, एक दिवसात जर काही झालं नाही तर तुम्ही या लग्नाला स्वखुशीने सामील व्हाल. तर मुक्ता म्हणते हो, मी स्वखुशीने सामील होईन. आणि नंतर ना सागर हा निघून जातो व पुन्हा मुक्ता स्वामींजवळ प्रार्थना करते, म्हणते की स्वामी उद्याचा दिवस तेवढा चांगला जाऊ दे. दुसऱ्या दिवशी मुक्ताई आता सी सी टी व्ही रूममध्ये जाते आणि C C T V check करत असते. तोपर्यंत वॉचमॅन येतो आणि म्हणतो, ताई तुम्हाला किती वेळ लागणार आहे? तर मुक्ता म्हणते की मला खूप वेळ नाही लागणार, दहा पंधरा मिनटं लागणार आहेत. तर तो वॉचमॅन म्हणतो की मला टाकी बंद करायची आहे ना, त्यामुळे मला मी वरती जातोय, चावी तुमच्यापाशीच ठेवा. तर मुक्ताही म्हणते हो हो ठेवते आणि फुटेज चेक करते. तिला फुटेज घावल्यानंतर ना ती पेनड्राईव्हमध्ये फुटेज घेते आणि म्हणते की अभिषेक आता तुझा डाव संपला, तू आता काही एक करू शकत नाही. मी सगळ्यांसमोर तुझे सत्य आणणार, असे मुक्ता बोलते आणि बाहेर पडते. इकडे आता कोमली फोनवरती अभिषेकला मेसेज करत असते. म्हणते की अभिषेक माझे कॉल उचल ना, कॉल उचल ना, असं करत असते आणि त्याला मेसेज पाठवते. तर इंदिराही म्हणते की हो अरे सागर, माझाही कॉल ते उचलत नाही आहेत, तू सांग ना. तर लगेच मुक कोमल म्हणते की हो अरे दादूस, मी तीस चाळीस वेळा फोन केले पण एकही फोन रिसीव केलेला नाही आहे, तू सांग ना, मला कसं तरी होत आहे. तर लगेच तिथे सावनी येते आणि म्हणते की हो, ते कालच्या प्रकरणामुळे खूप त्यांना त्रास झाला आहे, त्यामुळे ते त्यांनी फोन उचलला नसेल, असे सावनी आता भडकवत असते. आणि इंदिरा म्हणते की ए सावनी, तू गप बस, तुला कोणी विचारलं आहे का? व ती गप बसते. पुढे सागर म्हणतो की तुम्ही सर्वजण शांत बसा, मी सांगतो त्याला जाताना बोलायला. तर लगेच त्याला फोन येतो. तो म्हणतो की हो हो, मी दहा पंधरा मिनिटात पाठवतो आणि तो निघून जातो. तर इंदिरा म्हणते की अरे सागऱ्या, नाश्ता तरी करून घे. तर तो म्हणतो की नको, मला आत्ता काही एक नको, मी जातो. व तो जातो. व तिथे लगेच मुक्ता येते. मुक्ता म्हणते की सागर कुठे गेले, मला त्यांना आत्ता अर्जंट भेटायचं आहे. तर इंदिरा म्हणते ए बाई, काय झालं तुला, शांत घे थोडं. व लगेच सावनी म्हणते की मुक्ता, तुला कॉफी देऊ का, तुझी आवडती कॉफी मी करून ठेवलेली आहे, देऊ का? तर ती बोलते की मला आत्ता काही एक नको, सागर कुठे आहेत ते सांगा. व सागर तिथे लगेच येतो. सागर म्हणतो की मुक्ता काय झाले? तर मुक्ता म्हणते की चला, मला तुम्हाला काही तर दाखवायचं आहे. व ती त्याला घेऊन रूममध्ये जाते. मुक्ताच्या हातातलं पेनड्राईव्ह बघून सावनीला असं वाटतं की ह्याच्यात तर काही नसेल ना अभिषेक विरुद्ध, जर असेल तर माझं काही एक खरं नाही. व लगेच दारावरची बेल वाजते. सावनी दार उघडते व बघते तर काय वॉचमॅन असतो. वॉचमॅन म्हणतो की मुक्ताताई कुठं आहेत? तर सावनी म्हणते की आहे की घरात, काय काम आहे का? तर तो म्हणतो की त्यांना बघायचं होतं ते फुटेज मिळालं आहे का? तर सावनीला संशय येतो. ती म्हणते की अभिषेक विरुद्ध पुरावा असेल तर तर माझी एक काही खैर नाही. व नंतर ना ती त्या वॉचमॅन वॉचमॅनला म्हणते की काय तुमचं काम आहे का? तर तो म्हणतो की मुक्ता वहिनींच्याकडे माझं किल्ली आहे त्या रूमची. तर ती म्हणते थांबा, मी मी घेऊन येते. इकडे आता मुक्ता म्हणते की तुम्हाला अभिषेक विरुद्ध पुरावा पाहिजे होता ना, हे घ्या, ह्यात आहे, तुमचा लॅपटॉप द्या, मी तुम्हाला सर्व दाखवते. हे सर्व आता सावनी बाहेरून बघत असते. व सागर म्हणतो की खरंच यात अभिषेक विरुद्ध पुरावा आहे, तुम्ही बोलत होता ते खरं आहे. व सागर म्हणतो की थांबा, मी लॅपटॉप देतो, तुम्ही जॉईन करा. तर मुक्ता म्हणते हो द्या. व मुक्ता जॉईन करते व ते बघत असताना सावनी तेथे येते आणि सावनी म्हणते की वॉचमॅन आलं होतं, त्यांनी किल्ली मागितली आहे. व मुक्ताही तिला किल्ली देते आणि सावनी जाते. जाताना ते मेन स्विचचं बटन बंद करते व इकडे स्फोट होतो. स्फोट झाल्यावरती घरातले सगळे येतात आणि म्हणतात काय झालं. व नंतर ना लकी म्हणतो, अरे दादूस, तुमच्याच एका खोलीतली लाईट गेली आहे, बाहेरचे सर्व आहेत. व तो बाहेर जाऊन मेन स्विच चालू करतो व सगळेजण बाहेर जातात. व मुक्ता म्हणते की आजचाही प्लॅन फ्लॉप झाला. व ती म्हणते की इथलं तर फुटेज गेलं पण तिथलं तर असेल, असं म्हणून ती सागरला घेऊन पटकन पळत जाते. तोपर्यंत सावनी ही वॉचमॅनला घेऊन तिथं गेलेली असते व तिथलं फुटेज डिलीट करत असते व ती सर्व फुटेजेस डिलीट करते. व आता उद्याच्या भागात काय घडणार आहे हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे.